तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Akola जिल्ह्याच्या बार्शीटाकळी तालुक्यातील निहिदा गावचे युवा शेतकरी अतुल बाळू ठाकरे वय तीस वर्ष यांना शेतामध्ये काम करताना सर्पदंश झाल्याची घटना दहा जुलैच्या दुपारी घडली. या संदर्भात पिंजर येथील योगेश आप्पा विभुते यांनी संत गाडगे बाबा आपत्कालीन शोध व बचाव पथकाचे प्रमुख जीवरक्षक दीपक सदाफळे यांना तात्काळ माहिती दिली. त्यानंतर योगेश विभुते यांनी सर्पदंश झालेल्या जागेचा फोटो बचाव पथकाला मोबाईलवर पाठवला. हा फोटो पाहताच जीवरक्षक दीपक सदाफळे यांनी ही मण्यार जातीच्या सापाची जात असण्याची शक्यता वर्तवली. शंका लक्षात घेता क्षणाचाही विलंब न करता आपले सहकारी मयूर सळेदार यास रुग्णवाहिकेसह प्रथम पिंजर प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचार करून सर्पदंश झालेल्या व्यक्तीस धीर देत पुढील उपचारासाठी चाळीस ते पंचेचाळीस मिनिटात जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल केले. काही मिनिटांच्या आत सदर बाधित रुग्णाला उपचार मिळाल्याने त्याचे प्राण वाचल्याची माहिती रुग्णालयाकडून देण्यात आली आहे. M C N news मराठीकरिता विकास ठाकरे, पिंजर.